नमस्कार मित्रांनो स्वागतम स्वागतम सुस्वागतम मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण चौथे करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिजम या पाठातील गणिते पाहणार आहे फ्रेंड्स इन दिस व्हिडिओ वी सी न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स ऑफ चॅप्टर फोर करंट इलेक्ट्रिस एंड मैग्नेटिज्म ऑफ क्लास एट इलेक्ट्रिक सेल्स हैविंग टू होल्ड पोटेंशियल डिफरेंस ईच हैव बीन कनेक्टेड इन द फॉर्म ऑफ अ बैटरी व्हाट विल बी द टोटल पोटेंशियल डिफरेंस ऑफ द बैटरी इन बोथ बोथकेफेफ मित्रान प्रश्नामें दिन गणितें दिल्ली आहेत हे गणिते आपण क्रमाने पाहू सर्वप्रथम आपण यातील गणित क्रमांक एक म्हणजेच आकृती क्रमांक एकचे उत्तर पाहू न्यूमेरिकल प्रॉब्लेम नंबर वन ऑफ क्वेश्चन नंबर फोर फ्रेंड्स इन दिस बॅटरी थ्री इलेक्ट्रिक सेल्स आर कनेक्टेड सपोज द टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी इज व्ही अँड व्ही वन व्ही टू व्ही थ्री आर पोटेन्शियल डिफरन्स ऑफ अक्रॉस ईच फेल अँड द पोटेन्शियल डिफरन्स ऑफ इच फेल इज गिवन दॅट इज टू होल्ड मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपण टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी दॅट इज व्ही इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री हे सूत्र वापरू या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी दॅट इज व्ही इज इक्वल टू टू प्लस टू प्लस टू हे समीकरण मिळते मित्रांनो ही बेरीज केल्यानंतर आपणास टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी दॅट इज व्ही इज इक्वल टू सिक्स होल्ट हे उत्तर मिळते हेन्स टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी इज इक्वल टू सिक्स होल्ट मित्रांनो आत्ता आपण या प्रश्नातील गणित क्रमांक दोन म्हणजेच आकृती क्रमांक दोनचे उत्तर पाहू फ्रेंड्स now we see answer of numerical problem number 2 of question number 4 friends in this battery 4 electric cells are connected suppose the total potential difference of battery is v and v1 v2 v3 v4 are potential difference अक्रॉस ईच फेल फ्रेंड्स इन दिस क्वेश्चन द पोटेन्शियल डिफरन्स ऑफ ईच फेल इज गिवन दॅट इज टू मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपण टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी म्हणजेच व्ही बरोबर व्ही वन अधिक व्ही टू अधिक व्ही थ्री अधिक व्ही फोर हे सूत्र वापरू मित्रांनो या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी व्ही बरोबर दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन हे समीकरण मिळते त्यानंतर मित्रांनो बेरीज केल्यानंतर आपणास टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ बॅटरी म्हणजेच व्ही बरोबर आठ होल्ट हे उत्तर Hence, total potential difference of battery is equal to eight volt.